एक ये तु तुला एक मराठीची चेतावणी आहे लेखण्या तुला सांगतोय आता तू मराठा समाजाशी बोलू नको नाहीतर तुला मी चेतावणी देतोय तुला सोडणार नाही बेट्या जर का आमच्या मागच्या वेळेस गाड्या फोडल्या आता तुला फोडणार बेट्या लक्षात ठेव आता जर का मनोज पटेल जरांगे आणि मराठा समाजाविषयी काही बोलला तर तू लक्षात ठेव बेटा तुला तिथे येऊन आता फोडणार नमस्कार मित्र सर्व मराठा तरुणांना माझी विनंती आहे माझा एवढा व्हिडिओ त्या हेकण्या सदावर पोहोचावा तो ओरडतोय की मराठा समाजाचं नुकसान झालं मराठा समाजब्ल्यू आरक्षण गेलं अरे तुला काय करायचंय हे आमचं आम्ही बघून घेऊ आमचे मनोज दादा आणि आम्ही जरांगे पाटील आणि आम्ही बघून घेऊ तू तोंड मारू नको कायद्यानं या ठिकाणी आम्ही आरक्षण मिळवलंय आणि कायद्यानं तुला कुठल्याही समाजाच्या भावना दुखावण्याचा अधिकार दिला नाही का काही जण तुला कुठल्याही बोमला फिरायचा अधिकार दिलेला नाही एकण्या तुला सांगतो तू आता शांत बस आमच्या फट्ट्यामध्ये तू टांग अडवू नको अन्यथा जर का पुन्हा मुंबईला आलो तर तुझी खैर नाही याद राख तू आता मराठा समाजाविषयी एक शब्द न बोललेला बरा नाहीतर तुला मी चेतावणी देतोय तुला सोडणार नाही बेट्या जर का आमच्या फट्ट्याने टांग अडवलाय तू काय काय समजतो काय मला हजारो लाखो करोड मराठ्यांचा अपमान तू करतोय लढाई लढायची तू कायद्यानं लढत आमच्या समाजाला हुसकावण्याचं आमच्या समाजाच्या नानाला जर का लागला तू हो। हो। आता सुद्धा लक्षात ठेव मागच्या वेळेस गाड्या फोडल्या तर तुला लक्षात ठेव आता जर का मनोज पटेल जरांगे आणि मराठा समाजाविषयी काही बोलला तर तू लक्षात ठेव बेटा तुला तिथं येऊन आता ठोकणार तू आता तुझा वाद झाला आणि मराठा समाजाच्या तरुणांना विनंती आहे हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचवा हा कायदा पंडित नाही कायदे माहित नाही सरकार शिकवतोय त्याला आम्ही चेतावणी देतोय बाद झाला आता तुझं मराठा समाजांनाही सांगतोय याचा खपवून घेऊ नका याला याचा ऐकून घेऊ नका आता एकटा माणूस पूर्ण मराठा समाजाच्या पूर्ण जातीला बदनाम करतोय त्याला आम्ही चेतावणी देतोय मागच्या वेळेस गाड्या फोडल्याचं दादांनी सांगितलं होतं की आरक्षण लटू पर्यंत सांग बसानंतर यांना बघू तुला एक मराठीची चेतावणी आहे तुला सांगतोय आता तू मराठा सवळशी बोलू नको एक शब्द आमचा आकडा नको आमचं नुकसान होऊ द्या नाहीतर ना फायदा होऊ द्या आमचा आम्ही बघून घेऊ तुला कोणी झालाय तस झालाय तुला काय लढाई लढायची न्यायालयीन लढाई लढ लड। मात्र मराठा समाजाविषयी सरांगे पाटल्या एक शब्द काय का तुझी नारायचा एक नेह तुला चेतवणी आहे यानंतर मराठा समाजाला तू काही बोल नको सर्व बांधवांनी त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा त्याच्या घरात वाजला पाहिजे